आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जत नगरपरिषद निवडणूक तुफानी चुरस, त्रिशंकूंची शक्यता. मतदानानंतर राजकीय समीकरणे ढवळून निघाली. 21 डिसेंबरला निकाल. 2 डिसेंबरला झालेल्या जत नगरपरिषद निवडणुकीत यंदा अभूतपूर्व चुरस पाहायला मिळाली असून नगराध्यक्ष पदापासून ते सर्व 11 प्रभागापर्यंत स्पर्धा तुफानी ठरली आहे. मतदारांनी पारंपरिक मताधिक्य गणिते मोडीत काढत मोठ्या प्रमाणावर क्रॉस मतदान केल्याने त्रिशंकू परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता राजकीय वर्तुळात जोर धरत आहे, जोरदार चर्चेत आहे. नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर रवींद्र आरळी भाजपा, सुजय उर्फ नाना शिंदे महाविकास आघाडी, सुरेशराव शिंदे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शिवसेना शिंदे गटाचे सलीम गवंडी यांच्यासह 4 उमेदवार रिंगणात होते. तिन्ही प्रमुख गटांनी मतदारांना आकर्षित करण्यासाठी जोरदार मोहीम राबवली, तर मतदारांनीही आपल्या आवडीनुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या उमेदवारांना मत देत या निवडणुकीत अनपेक्षित वळणे आणली. प्रभाग 4मध्ये लिंबावर उमेदवारांची नावे लिहिल्याची चर्चा रंगली असून यात डॉक्टर आरळी, सुजय शिंदे, सलीम गवंडी यांची नावे असल्याचे बोलले जाते आहे. या भानामती प्रकारामुळे उमेदवारांमध्ये अतिरिक्त धाकधूक निर्माण झाली असून इतर प्रभागांमध्येही असे प्रकार झाल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. प्रभाग 6 भाजपाचे विक्रम ताड विरुद्ध काँग्रेस रासप युतीचे विक्रम ढोणे जोरदार टक्कर. प्रभाग 7 स्वप्नील शिंदे, डॉक्टर प्रवीण वाघमोडे भाजपा आणि संजय वाघमोडे काँग्रेस तिरंगी संघर्ष. प्रभाग 8 शारदाताई कुंभार, सुवर्णा पाटणकर व सुप्रिया बामणे अनुभव आणि ताकदीची स्पर्धा. प्रभाग 9 लक्ष्मण उर्फ टिमू येडके, मोहन उर्फ भैया कुलकर्णी आणि संतोष उर्फ दीपक मोटे निवडणुकीतील सर्वात कडवी लढत. प्रभाग 10 भाजपाने ऐनवेळी इंजिनियर पवन कुंभार यांच्यावर विश्वास ठेवला. कुटुंबातील 2 सदस्य भिन्न प्रभागात लढत असल्याने प्रचारात धावपळ. प्रभाग 11 मिथुन भिसे भाजपा, संग्राम जगताप राष्ट्रवादी अजित पवार गट व कुशाल बिजरगी काँग्रेस त्रिकोणी स्पर्धेची तीव्रता उच्चांकावर. या निवडणुकीत पाकिट संस्कृतीची चर्चा मोठ्या प्रमाणावर रंगली. मतदारांनी कोणतेही पाकिट नाकारले नाही, मात्र मतदानात नातेसंबंध, आपुलकी व ओळख यांनाच प्राधान्य दिल्याचे दिसून आले. त्यामुळे सर्वच प्रभागात क्रॉस मतदानाचा उच्चांक नोंदला गेल्याचे राजकीय जाणकार सांगत आहेत. सध्या सर्व पक्ष आपापल्या पद्धतीने विजयाचा दावा करत असले तरी मतपेट्या काय निर्णय देतात हे 21 डिसेंबरला स्पष्ट होणार आहे. तत्पूर्वी मात्र जत शहरात राजकीय तर्कवितर्कांची लगबग, उत्सुकता आणि तणाव शिगेला पोहोचला आहे.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.